मुंबई, पुणे या शहरांमध्ये ओला, उबर, रॅपिडो यासारख्या ॲप बेस्ड टॅक्सी सर्व्हिस या बंद आहेत. यामुळे काही प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होते. Cab driver जे आहेत त्यांना या कंपन्यांकडून मिळणाऱ्या कमी कमाईमुळे आणि कंपनीकडून आकारण्यात येणाऱ्या जास्त कमिशनमुळे ola, Uber, Rapido cab driver लोकांनी कंपन्यांच्या विरोधात हा संप पुकारला आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा संप सुरू ठेवण्याचा निर्धार कॅब चालकांनी केलेला आहे. महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ आणि इंडियन गिग वर्कर्स फ्रंट यांच्या नेतृत्वाखाली हा संप पुकारण्यात आलेला आहे. हा संप पुकारण्यामागे प्रमुख जी कारणं आहेत ती नेमकी कोणती आहेत जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. हा जो संप पुकारला आहे त्याची महत्त्वाची काही कारणं आहेत. पहिलं कारण आहे उत्पन्न कमी. ओला उबेर चालकांना सध्या कंपन्यांकडून प्रति किलोमीटर मागे फक्त 8 ते 10 रुपये मिळत आहेत आणि या हिशोबातच त्यांच्या कारचा CNG पेट्रोलचा खर्च, गाडीचा मेंटेनन्स आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना मोठ्या अडचणी येत आहेत. त्यामुळं त्यांना अनेक मोठ्या आणि वेगवेगळ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. आता दुसरं कारण आहे जास्त कमिशन. ओला उबेर सारख्या कंपन्या ह्या कॅब चालकांकडून 30 ते 40% कमिशन घेत आहेत. तसं पाहिलं तर हे कमिशन खूप जास्त आहे. त्यामुळं हे कमिशन जे आहे ते कमी करून ते 10 ते 15% आणावं, जेणेकरून चालकांच्या कमाईत वाढ होईल. संपाचं तिसरं कारण आहे नियम आणि धोरणांचा अभाव. सरकारने ॲप बेस्ड टॅक्सी सेवांसाठी कोणतेही स्पष्ट आणि कडक नियम बनवलेले नाहीत. यामुळं कंपन्या त्यांचा मनमानी कारभार चालवत आहेत. यामुळेच Cab driver लोकांना योग्य दर मिळत नाही. तसंच पारंपरिक टॅक्सीप्रमाणे प्रति किलोमीटर 18 रुपये भाडं मिळावं अशी मागणी कॅब चालकांनी केलेली आहे. आता संपाचं चौथं कारण असं आहे की महाराष्ट्र ॲग्रिगेटर धोरणाची अंमलबजावणी तात्काळ करावी. महाराष्ट्र सरकारने 2020 मध्येच ॲग्रिगेटर धोरण तयार केलं आहे, पण त्याची अजूनही कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. या धोरणामुळे कॅब चालकांना अधिक सुरक्षा आणि योग्य भाडं मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळं हे धोरण राज्य सरकारने तात्काळ लागू करावं अशी मागणी कॅब चालकांनी केलेली आहे.
संपाचं पाचवं कारण आहे गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्स वेलफेअर ॲक्ट. चालकांना सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्स वेलफेअर ॲक्ट लागू करावा अशी मागणी सुद्धा कॅब चालकांकडून केली जात आहे. यासोबतच सध्या मुंबईत बाईक टॅक्सी सेवांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळं स्पर्धा आणि सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. त्यामुळेच मोठ्या गाड्या चालवणाऱ्या टॅक्सी चालकांच्या कमाईवर याचा फार मोठा परिणाम होतोय, त्यांना तोटा होत आहे. म्हणून बाईक टॅक्सींवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी कॅब चालकांकडून करण्यात आलेली आहे. या संपाच्या दरम्यान युनियन नेत्यांनी महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांशी म्हणजेच RTOशी याबद्दल चर्चा केलेली आहे. परंतु RTOकडून अद्याप कोणतेही ठोस किंवा लेखी आश्वासन मिळालेले नाही. जोपर्यंत चालकांच्या कल्याणासाठी, भाडे निश्चितीसाठी आणि ॲप बेस कंपन्यांच्या जबाबदारीसाठी लेखी आश्वासन कॅब चालकांना मिळत नाही तोपर्यंत हा संप सुरू ठेवणार असल्याचा निर्धार चालकांनी व्यक्त केलेला आहे. या संपामुळे मुंबई पुण्यातील विमानतळ यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तशा बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. अनेक प्रवाशांना ऑफिसात पोहोचण्यात उशीर होत आहे, कॅब लवकर बुक होत नाहीत, त्यात अडचणी येत आहेत, तर काही जण जास्त पैसे खर्च करून इतर पर्याय शोधत आहेत. Cab driver लोकांनी या महत्त्वाच्या 5 मागण्यांसाठी हा संप पुकारलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.